माझं नाव भानुदास रामदास वाघ, माजी उपसरपंच रांजणी. मी काल यूट्यूबला एक त्यांचे व्हिडिओ पाहिला. ते आमचे माजी सरपंच माजी सरपंच भगवान शेठ वाघ हे म्हणले, जर साहेब निवडून नाही आले तर तालुका पाच वर्ष मागं जाईल. तर मी त्यांना सांगायचे, तालुका पाच वर्ष मागं जाईल, पण तुम्ही दोन हजार सतराला राष्ट्रवादीत आले, एकोणीसला साहेबांना पहिल्यांदा मतदान केलंय आणि तुम्ही साहेबांना किती ओळखलं? तुम्ही पाच वर्ष सरपंच असताना किती वेळा साहेबांकडे गेले आणि तुम्हाला किती मंजूर निधी मंजूर झाला? आपल्या काळात, आमच्या काळात एकच रस्ता मंजूर झाला. जवळजवळ आमची ज्या त्या टायमिंगला हे होतं, आश्वासन होतं गावाला का आम्ही सगळे रस्ते डांबरीकरण करू. मग सरपंचांनी सांगितलं पाहिजे, आम्ही किती वेळा साहेबांकडे गेलो आणि साहेबांनी किती वेळा तुम्हाला भेट दिली? एकदा भेट झाली नाही. आमच्या लेटरचं पॅड एवढं भरून भरलंय पूर्ण फाईलनी का एक एवढी रांजणी गाव जवळजवळ साहेबांना दोन म्हणजे तीस वर्ष साहेबांना दरवेळेला मताधिक्य देते, पण एकच रस्ता डांबरीकरण झालाय. साहेबांना ते म्हणणं आहे का तुम्ही म्हणता विकास झाला, पण विकास कुठे झाला हे दाखवा आणि मग रांजणी गावात येऊन सांगा का आम्ही रांजणी गावात एवढा विकास केला. दुसरं एक आहे, दवाखान्यात
तुमचे सरपंच कामाचा पाठपुरावा करत नव्हते का पाच?
सरपंच गेले का सरपंचाला साहेब भेटत नव्हते. म्हणजे साहेब भेटले नाही आम्हाला, पूजनमध्ये कागदपत्र आलो परत माग. मग साहेबांना जर हे भेटत नव्हते तर आता साहेबांचा पुळका काय यांना? हा,
सरपंच कोणत्या पक्षात काम करत होते?
पहिले दोन हजार सतराला सेनेचे होते ते. दोन हजार सतराला ग्रामपंचायत इलेक्शन लागले, त्यांना राष्ट्रवादीत घेतलं आणि आम्ही निवडून आणलं त्यांना. निवडून आल्यानंतर दोन हजार एकोणीसला पहिल्यांदा त्यांनी साहेबांना मतदान केलं. पण साहेबांना एकोणीस दोन हजार एकोणीसला मतदान केलं, यांची साहेबांबरोबर जेवढी वट होती तर मग हे रस्त्याचे कामं झाली का नाही? हा, साहेबांनी दोन दहा वर्ष पडली आमचा दवाखाना मंजूर केला, तेव्हा सव्वा कोटीचा दवाखाना मंजूर झाला होता आणि दवाखाना उभारताना तीन कोटी खर्च झाला. तर निधी कोणाचा होता? सर्वसामान्यांचा निधी गेला. दहा दोन म्हणजे दहा वर्षापूर्वी दवाखाना झाला असता तर ते आता दवाखाना चालू झाला असता. दोन वर्ष झाले दवाखाना उभा आहे, टाळा लावून आहे. आता मी सांगतो, जर मुख्यमंत्र्यांनी एवढ्या हे केल्या, भरत्या केल्या, मेगा भरती झाली म्हणले, मग आरोग्याची मेगा भरती का नाही झाली? आरोग्याची मेगा भरती व्हायला पाहिजे. एवढे दवाखाने बंद आहेत. मी अवसरीचा दवाखाना जाऊन बघा, सात वर्ष झाले अवसरीचा दवाखाना बंद आहे. आरोग्यासाठी तुम्ही कधी बोलले का? हा, आता डिंबा धरण, बोगदा याच्यासाठीच फक्त बोलत आहेत, शेतकऱ्यांसाठी कधी बोलले? हा, एवढी निर्यात बंदी झाली साहेबांना एवढे मला वाटतं प्रत्येक वेळेला मंत्रीपद आहे, पंचवीस वर्ष मंत्रीपद आहे, पंचवीस वर्षात तुम्हाला शेतकऱ्यांचा कधीच पुळका नाही आला. आता या पाच वर्षात तुम्ही नुसतं मग दहा वर्ष नुसतं मंत्रीपदच घेता का? हा, तालुक्यात बघा काय चाललंय, परिस्थिती काय, तरुण वर्ग काय करतोय. हम्म ते
तुमचे प्लेइंग ब्लॉक स्वखर्चातून बसवलेत का निधीतून बसवले?
प्लेविंग ब्लॉकचा असा विषय होता, आमच्या क्लासाचं हे चालू होतं कार्यक्रम, साहेब आले, साहेब म्हणले मी तुम्हाला आतापर्यंत कुठे निधी दिला नाही, तुम्हाला निधी देतो म्हणून म्हणले स्वखर्चातून आम्ही ब्लॉक बसून देतो, तेव्हा काय ते पाच लाख सात लाख खर्च येईल तो मी करतो म्हणले, पण तो खर्च झाला. त्यानंतर आता त्या दिवशी असा विषय झाला का ते म्हणले इथं साहेबांविरुद्ध येऊन बोलले, मग त्यांचं काय हे इथं बोलायचं का राईटच नव्हता, राईट नव्हता. मग त्यांनी जागा साहेबांनी खरेदी केली का? गावची जागा आहे. आणि दुसरा एक विषय आहे का ज्या टायमिंगला ब दर्जा प्राप्त झाला, जवळजवळ इथं अध्यक्ष असतील सात ते आठ वर्ष झाले क ब क दर्जा प्राप्त झालाय मंदिराला, क दर्जातून चौतीस लाख रुपये आलेत. मी शेजारच्या गावांमध्ये आता फिरतोय तर जुन्नरच्या सात मंदिरांना ब दर्जा झाला आणि एक एक कोटी पाच वर्षाला येतात. प्रत्येक वेळेला आराखडा होतोय, आपल्या तालुक्याचाच आराखडा कधी झाला नाही. मी त्या आता अधिकाऱ्याचं नाव नाही घेत, अधिकाऱ्यांना मी दरवर्षी पुरावा पाठपुरावा करतोय, तर ते म्हणले आपल्या गाव तालुक्याचा कधीच आराखडा होत नाही मंदिरासाठी. साहेब काय म्हणतात, मंदिराला देऊ नका, दुसऱ्या विकास कामाला द्या. पण दुसरी विकास कामं कोणती केली? तुम्ही काय सांगताय डिंबा धरण हे केलं ते केलं. मग मी तुम्हाला सांगतो, आम्ही राजनी गावातून बऱ्याच वेळा त्यांना लेटर दिले का आम्हाला जशी घोड नदीला कायम धार चालू असते, एक ढापा चालू असतो कायम पाणी ते कारखान्याला जातोय, मग इकडून मीना नदीतून का होत नाही? ही चार गावं दरवेळेला प्रॉब्लेम येतोय. पाणी इकडून थोडं चालू केलं तरी ते कारखान्याला जाऊ शकतं का नाही? जाऊ शकत. मी त्यांना प्रत्येक वेळेला म्हणजे पुढाऱ्यांना सांगितले आणि त्यांना लेटर दिले. मी एकदा जिल्हा परिषदेमध्ये गेलो होतो, उपाध्यक्ष आपलेच आहेत, उपाध्यक्षांना भेटायला गेलो, लेटर घेऊन गेलो रस्त्यांचे. ते म्हणले तुम्ही सचिन भाऊला का नाही आणलं? मग आम्ही त्यांना म्हणलं आम्हाला तुम्ही ओळखलं नाही का? ते मला ओळखलं तरी पण सदस्य पाव होता. मग सदस्य पाव होता, जर तुम्हाला प्रत्येक वेळेला मध्यस्थ मध्यस्थी पाहिजे मध्यस्थी पाहिजे असेल तर मग आम्ही तुमच्याकडे का तुम्हाला मतदान करायचं? हा का मतदान करायचं हा मला त्यांना प्रश्न आहे. आणि आराखड्याचं सांगतो, आता काल एक आणि त्याच युट्यूब मध्ये काय विषय घेतला होता, कोरथनला एवढी सुधारणा झाली, इकडे थापलिंगला नाही झाली, नरशाला का झाली नाही? मग त्यांना तोच विषय आहे का त्या गायकवाड साहेब अध्यक्ष आहे तिथं, ॲडव्होकेट गायकवाड साहेब अध्यक्ष आहे त्या ट्रस्टचे, तर त्यांना मी भेटलो होतो, तर ते काय म्हणले आम्हाला दर आराखड्याला एक कोटीच्या वर निधी येतोय. आता आण्याचं इथलं बघा माऊलीचं माऊलीचं किती झालं, जुन्नर मध्ये जवळजवळ सात मंदिरांना कोटीच्या वर निधी आहे आणि आपल्याला सात वर्षात फक्त बत्तीस लाख रुपये आले, त्याचे तीन तीन लाख द्या, चार लाख द्या असं केले, म्हणजे एकही काम नीट नाही केलेलं.
मागील वेळेस लोकसभेला असेल किंवा विधानसभेला असेल, तुम्ही कुणाचे कार्यकर्ते होते, कुणाचा प्रचार करत होते?
लोकसभेला आम्ही अमोल कोल्ह्यांचा प्रचार केला, विधानसभेला वळसे पाटलांचा प्रचार केला. आम्ही सांगतो दोन हजार चार पासून मी मतदानाचा मला हक्क आलाय, चार वर्ष दोन हजार चार पासून म्हणजे आतापर्यंत चार वेळा वळसे पाटलांना मतदान केले. पण आम्ही ज्या टायमिंगला त्यांना भेटायला जातो कधीच भेटले नाहीत. जर पूजेला गेलो ते असले, बाहेर उभा असलो, साहेबांना पुढच्या गावाला जायचे, तुमचं काय असेल ते मागणी द्या, साहेब निघून गेले. का विचारलं नाही तुम्ही का आले तर काय काय तुम्हाला अडचण आहे? आतापर्यंत
सर्वसामान्य माणसांना साहेब वेळ देत नाही असं.
सर्वसामान्य माणसाला वेळ देत नाही. साहेबांना फक्त माणूस मध्यस्थी पाहिजे, मध्यस्थी असल्याशिवाय साहेब भेटत नाहीत. प्रत्येक वेळेला असं झालंय. मी उपसरपंच असताना किती वेळा तरी साहेबांपाशी गेलोय तर साहेबांची माझी गाठ झाली नाही.
दोन
आणि त्यांचे काल नेते आम्हाला भेटले, ते एक गावात फिरत आहेत आपल्या, ते मला भेटले आणि ते ना म्हणतात ते शेजारचे आपल्या गावचे माणूस होता, तो म्हणला आम्हाला मतदान करा. पण जो माणूस इथं फिरतोय, मी या गावाचं पाच वर्ष प्रतिनिधित्व केले, माहिती नसलं तरी पण त्या माणसाने बोलायला पाहिजे होतं का नाही? त्या माणूस नुसता असा मान घालीत बसला, याला ओळखलं नाही असल्यासारखं केले. म्हणजे जर एखादा जर आम्ही प्रतिनिधित्व करतो आणि सामान्य माणसाला हे काय बोलणार आहे?
मीना नदीच्या पाणी प्रश्नावर तुमची मुलाखत झाली का सरांची?
नाही, पाणी प्रश्नावर मुलाखत नाही झाली. मुलाखतीसाठी बरेच जण त्यांच्याकडे गेले होते, त्यावेळेस अं, ते म्हणले ठीक आहे. मला वाटतं निकम साहेबांनी त्याचा पाठपुरावा केला होता. निकम साहेब ज्या टायमिंगला कुकडी अं, पाटबंधाऱ्याचे संचालक झाले त्या टायमिंगला जवळजवळ मला वाटतं चार वर्ष झाले असतील त्या टायमिंगला ते झाले, तेव्हा पाण्याचा प्रश्न आमचा मिटलाय. नदी आटली का लगेच पाणी यायचं. त्याच्या आधी नदी आटली का महिन्यानी आम्हाला प्रत्येक वेळेला प- पाठपुरावा करायचा, पाणी ते आमचं माल झाला त्यात त्या टायमिंगला पाणी येत नव्हतं. ज्या टायमिंगला प्रकल्प अं, पोट बांधाऱ्याचे संचालक चेअरमन झाले त्या टायमिंगला पाणी रेग्युलर यायला लागलं.